दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पेण शहरातील तरेआळी येथील सद्गुरू प्राईड सोसायटीमध्ये राहणारी महिला आणि तिच्या 3 वर्षाच्या मुलीचे अपहरण झाल्याची घटना घडली असून पती वैभव घोसाळकर यांनी पेण पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार 3 वर्षाच्या मुलीसह पत्नीच्या अपहरणाची नोंद करण्यात आली आहे. या प्रकरणात पोलिसांनी आपली तपासाची चक्रे वेगाने फिरवली असून अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र 15 दिवस उलटून गेले तरी मुलीसह पत्नीचा अद्याप तपास लागला नसल्यानं याबाबत कोणालाही माहिती मिळाल्यास पेण पोलिसांजवळ संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आलंय. पेण येथील विधी वैभव घोसाळकर वय वर्ष 36 आणि 3 वर्षीय सिया वैभव घोसाळकर या दोघींना घरातून कोणीतरी अज्ञात इसमाने दिनांक 29 डिसेंबर 2023 रोजी पळवून नेल्याचा गुन्हा पती वैभव घोसाळकर यांनी दाखल केलाय. याबाबतचा तपास पोलीस निरीक्षक देवेंद्र पोळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मिनल शिंदे या करतायत. lokshakti live साठी किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.